शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रभाग क्रमांक पाचमधून एकरा समीर जमादार इच्छुक उमेदवार. सांगली जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी हालचालींना वेग आला असून सांगली जिल्हा महिला संघटिका शाखेच्या नेत्या जमादार यांची कन्या एकरा समीर जमादार या प्रभाग क्रमांक पाचमधून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला संघटनेत सक्रिय असलेल्या एकरा जमादार यांनी सामाजिक कार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण केली असून त्यांना स्थानिक महिला, तरुण आणि कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे सांगण्यात येत आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव गट प्रभागनिहाय इच्छुक उमेदवारांची तयारी सुरू असून प्रभाग क्रमांक पाचमधील एकरा जमादार यांच्या इच्छुक उमेदवारीमुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे.